करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेच्या कामाची पाहणी आज कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे यांनी केली. शिंगणापूर गावासाठी जून दोन हजार तेवीसमध्ये चार कोटी पंच्याहत्तर लाखांची जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ही योजना पूर्ण करण्याचा कालावधी उलटून गेला आहे. आतापर्यंत केवळ साठ टक्के काम पूर्ण झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. अजून मुख्य पाण्याची टाकी, गावातील अंतर्गत पाईपलाईन यांची कामे अपूर्ण आहेत. या पार्श्वभूमीवर आज कार्यकारी अभियंता यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन कामाची पाहणी केली. ठेकेदार यांच्याकडून आतापर्यंत पूर्ण झालेल्या कामाचा आढावा घेऊन उर्वरित काम लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
काय जलजीवन मिशनचं काम चालू आहे आता शिंगणापूर गावामध्ये. याच्यामध्ये टाकीचं काम बेसलॅबपर्यंत झालं, ते पुढं कंटिन्यू करण्याची सूचना दिल्या आणि वितरण व्यवस्था पाच किलोमीटर राहिलेली आहे, ती पूर्ण करण्याची सूचना दिलेली आहे.
यावेळी सरपंच रसिका पाटील, ठेकेदार अजिंक्य पाटील, उपअभियंता डी एस पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य संग्राम पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.